राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी, पीएम किसान, पीक विमा अशा अनेक अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. महागाव तालुक्यातील बत्तीस हजार शेतकऱ्यांना मिळणार विमा नुकसान भरपाई, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील अपडेट. शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये सहावा हप्ता येणार, राज्य शासनाचा महत्त्वाचा जी आर. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. तसेच यापूर्वी वाटपांसाठी मंजूर झालेल्या निधीतून सहाशे त्रेपन्न पॉईंट पन्नास कोटी रुपये शिल्लक असून हा निधी देखील शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला. आता शेतकऱ्यांना सहावा हप्ता कधी मिळणार आणि असे कोणते शेतकरी आहेत त्यांना चार हजार रुपये म्हणजेच की दोन हजार रुपयांऐवजी चार हजार रुपये तात्काळ अनुदान मिळणार याची संपूर्ण माहिती पुढे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कन्नडमधील साठ लाभार्थ्यांना दोनशे एकर जमिनीचे केले वाटप, सोडतीद्वारे केले आहे वाटप. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमानी योजना. काय आहे योजना? शंभर टक्के अनुदानावर जमीन मिळणार आणि तुम्ही कशा प्रकारे जमीन मिळू शकता, कोण पात्र याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला या आता नक्कीच लाईक करा. राशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची अपडेट, ई के वाय सीची मुदत वाढवून देण्याची मागणी, एकतीस मार्चपर्यंत ई के वाय सी करण्याची आहे अंतिम मुदत. कोकणात वारंवार होत असलेल्या अवकाळी पावसामुळे भात शेतींचे तसेच चक्रीवादळामुळे फळबागायतदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तसेच बागायतदारांना याची नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर यांनी विधानसभेत केली. शेतकऱ्यांना यंदा हळद रुसली, उत्पादनामध्ये मोठी घट, पंधरा क्विंटलपेक्षाही कमी येत आहे उतारा. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आणि याबद्दलचा महत्त्वाचा जी आर आपण थोडक्यात पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. शासनाच्या अधिकृत आदेशानुसार डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील सहाव्या हप्त्यांसाठी सोळाशे बेचाळीस म्हणजेच की एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच यापूर्वी वाटपांसाठी मंजूर झालेल्या निधीतून सहाशे त्रेपन्न पॉईंट पन्नास कोटी रुपये शिल्लक असून हा निधी देखील शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार? नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नियमित हप्त्यांचे वितरण करण्यात येते. आतापर्यंत पाच हप्त्यांचे वाटप पूर्ण झाले असून सहाव्या हप्त्यांसाठी आवश्यक असलेल्या निधी आणि मंजुरी आता राज्य सरकारने दिली. लवकरच तो शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होईल. शेतकऱ्यांनी आपली बँक खाती तपासावीत आणि लवकरच मिळणाऱ्या हप्त्यांसाठी तयार राहावेत असे प्रशासनाने स्पष्ट केले. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मागील पाचवा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना मागील पाचवा हप्त्यांचे दोन हजार रुपये आणि सहाव्या हप्त्यांचे दोन हजार रुपये असे मिळून त्या शेतकऱ्यांना चार हजार रुपये एकदाच त्यांच्या खात्यात जमा होतील. मागील दोन वर्षात तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खोदली दोन हजार सहाशे सोळा शेततळी. मराठवाड्याचे शेतकरी होत आहेत सजग. शासनाकडून एकोणीस कोटी रुपयांची शेतकऱ्यांना मदत मिळाली. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेततळे खोदण्यासाठी शेतकऱ्यांना कमीत कमी पंधरा हजार, जास्तीत जास्त पंच्याहत्तर हजार रुपयांचे अनुदान देण्यात येते. पूर्वी शेततळ्याच्या अनुदानासाठी मर्यादा पन्नास हजार रुपयांची होती. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आठव्या वेतन आयोगामध्ये एकोणीस हजार रुपयांनी वाढणार पगार, मोठी खुशखबर. राज्य सरकारने अखेर हरभरा खरेदी जाहीर केली असून नोंदणी आजपासून सुरू होणार आहे. प्रत्यक्ष खरेदी एक एप्रिलपासून सुरू होईल असे पणन विभागाने सांगितले. सध्या बाजारभाव हमीभावापेक्षा सहाशे ते सातशे रुपयांनी कमी असल्याने शेतकऱ्यांसाठी हमीभावाने विक्रीचा पर्याय उपलब्ध झाला आहे. सरकारने यंदा हरभऱ्याचा हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल जाहीर केला, पण सध्या बाजारामध्ये तो चार हजार नऊशे ते पाच हजार रुपयांनी मिळत आहे. यंदा ज्वारीपेक्षा कडब्याला दुप्पट भाव. राज्यात ज्वारीचा पेरा घटला, मागणी वाढली. शेतकऱ्यांसमोर चारा टंचाईचे संकट. दोन हजार तीनशे रुपये ज्वारीला सरासरी दर मिळत आहे. चाऱ्यांच्या भावात देखील वाढ झाली. पीएम किसान योजनेबद्दल मोठी अपडेट. पीएम किसानच्या लाभांपासून शेतकरी वंचित. अनेक शेतकरी मागील सात महिन्यांपासून पीएम किसान सन्मान निधी योजनेपासून वंचित आहेत. शासनाच्या यादीतून त्यांची नावे अचानक वगळल्याने त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकला नाही. शेतकऱ्यांनी वेळोवेळी कृषी विभागाकडे अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे सादर केली असली तरीही त्यांच्या तक्रारीचे निराकरण झालेले नाही. परिणामी या महिन्यातही हप्ता जमा न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. वरिष्ठांनी लक्ष देऊन सन्मान निधी शेतकऱ्यांना त्वरित उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावेत, अन्यथा शेतकरी आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. वर्ष लोटले तरी देखील गोठ्यांचे अनुदान मिळेना, शेतकरी कर्जबाजारी. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना कर्ज काढून शेतकऱ्यांनी उभा केला होता पैसा.
E K Y C न झाल्यामुळे शेतकऱ्यांना, सर्वसामान्य नागरिकांना राशन बंद होणार. मागील मुदतीनंतर अठ्ठावीस फेब्रुवारी व यानंतर एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तरीही अजून या आठवड्यात कार्डधारकांनी ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी. अनेक कार्डधारकांचे अंगठे ई पॉस मशीनवर स्कॅन होत नव्हते. आता या कार्डधारकांचे ई पॉस मशीनवर डोळे स्कॅन करून ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करता येत आहे. लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करून घ्या, अन्यथा तुम्हाला पुढील महिन्यांपासून राशन मिळणार नाही. जिवंत सातबारा मोहीम, शेतकऱ्यांना कोणता लाभ मिळणार? महसूल प्रशासनाची योजना, गावागावात केली जाणार जनजागृती. आता शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होणार याची सविस्तर आणि संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मक्यांची शेती रानडुकरांनी केली फस्त, शेतकऱ्यांचे तीन लाखांचे नुकसान. नुकसान भरपाईची संजय टेंभरे यांनी केली मागणी. नुकसान भरपाईचे निकष बदलण्यासाठी देखील मागणी करण्यात आली. सोयाबीनच्या कमी भावामुळे पीक कर्जांची मर्यादा वाढेना. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना मर्यादा वाढीचा फायदाच नाही. राज्यामध्ये एक एप्रिलपासून ते सात एप्रिलपर्यंत अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस कोसळणार आहे, असा इशारा हवामान अंदाज वर्तवणारे पंजाबराव डख यांनी दिला. पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा इशारा दिला. मुंबई, पुण्यातही पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, त्यासोबत दक्षिण महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, खानदेश, मराठवाडा या सगळ्या भागांमध्ये रोज एक एक ते दोन दोन दिवस मुक्काम करत अवकाळी पाऊस पडणार आहे, असे पंजाबराव डख यांनी सांगितले. म्हणजेच की राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार. हातकणंगले तालुक्यांचा वळवांचा तडाखा, म्हणजेच की पंचवीस गावांना झोपवले. केळी बागा भुईसपाट, त्यासोबतच गहू हरभरा काढणी पाण्यामध्ये पंचनामे करण्याचे काम सुरू करण्यात आले. लवकरच आर्थिक मदत देण्यात येणार. अपडेट कोल्हापूर जिल्ह्यातील. पिकाची नोंदणी करून देखील हमीभावाने खरेदी होईना. हजारो शेतकरी उत्पादक शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी. सोयाबीनचे आजचे भाव बाजारपेठेमध्ये तीन हजार आठशे ते चार हजार तीनशे रुपयांच्या आतच भाव अडकले आहेत. हरभऱ्याला हमीभावापेक्षा कमी दर, नोंदणीची देखील हमी नाही. तीनशे ते चारशे रुपये हमीभावापेक्षा कमी दराने बाजारामध्ये हरभऱ्यांची विक्री. बाजारात हरभऱ्याला आज पाच हजार चारशे रुपयांचा दर आहे. सरकीच्या दरवाढीचा परिणाम कापसाच्या दरामध्ये तीनशे रुपयांनी वाढ झाली. ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी यापूर्वीच विकला कापूस. सध्याही हमीभावापेक्षा कमीच दर. आज अठ्ठावीस मार्चला तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत भाव पोहोचले आहेत. गाठींचा दर पाच हजार एकशे पन्नास रुपयांवर.
गावरान लसणांची मोठी आवक, नवीन माल बाजारात, स्वतः शेतकऱ्यांकडून जागोजागी होत आहे ग्राहकांना थेट विक्री. अनेकांची पहिली पसंती म्हणजेच की गावरान लसणालाच साठ ते सत्तर रुपये प्रति किलो दराने या लसणांची विक्री होत आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्ताला पिंपळनेर येथील कांदा मार्केट सुरू होणार. मापाडी कांद्याच्या अंमलबजावणीसाठी एकमत होत नसल्याने वर्षभरांपासून मार्केट बंद होते. अपडेट धुळे येथील पाच हजार सहाशे चौतीस लाभार्थ्यांना पहिला हप्ता वर्ग करण्यात आला. म्हणजेच की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पहिला हप्ता म्हणजेच पंधरा हजार रुपये वर्ग झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. स्प्रे पंप म्हणजेच की फवारणी पंप, शिलाई मशीनची लॉटरी लाभांसाठी नऊशे शहाऐंशी जणांची धावपळ. समाज कल्याण विभागाच्या वैयक्तिक लाभांच्या योजना कागदपत्रांसाठी तीन दिवस शिल्लक आहेत. कोणते कागदपत्र लागतील, नियम अटी, अर्ज कुठे करणार, संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आयुष्यमान कार्डच तयार केले नाही, मग मोफत उपचार कसा मिळणार? जळगाव जिल्ह्यामध्ये दहा लाखांचे उद्दिष्ट, आतापर्यंत सात लाख पन्नास हजार लोकांनी काढले आयुष्यमान कार्ड. जिल्ह्यातील दोन हजार शहाऐंशी लाडक्या लेकींच्या खात्यात अनुदान पैसे जमा. लेक लाडकीचे पैसे खात्यात जमा झाले. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मिळणार पंच्याहत्तर हजार रुपये. आता कोणाला या योजनेचा लाभ मिळतो तर एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना तसेच एक मुलगा एक मुलगी असल्यास संबंधितांना योजनेचा लाभ घेता येतो. आपले सेवा केंद्रावर जाऊन आजच अर्ज करा.